नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना जया एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुमची एकादशी आहे का ते पण मला कमेंटमध्ये सांगा. माझी तर बाबा सगळ्यांची आहे घरातली. तर आरू आणि वरदने सुद्धा धरलेली धरलेली आहे, म्हणजे त्यांना खिचडी खूप आवडते, त्यासाठी ते म्हणतात मला आम्ही सुद्धा उपवास धरणार आहोत. तर खिचडीसाठी त्यांना खिचडी खूप आवडते. माहीत नाही त्यांच्या लक्षात राहतंय की नाही, पण असू द्या, त्यांना वाटतंय तर असू द्या. खाल्लं तर दुसरं काही खाल्लं तर ठीकच आहे, नाही खाल्लं तरी पण ठीकच आहे, असं काही नाही. तर इथं मग माझी सकाळची तयारी चालू होती. तर फ्रीजमध्ये दूध मी रात्री गरम केलं आणि गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर वरती छान अशी साय आलेली होती, तर ती अगोदर एका भांड्यात मी काढून घेते. तर मग साईचं दही लावायचं आपल्याला तुपासाठी, घरच्या घरी तूप होतं म्हणून. तर ते अगोदर वेगळ्या भांड्यात मी काढून घेतलं आणि नंतर मग दूध गरम करायला ठेवलेलं आहे. इकडे चहासुद्धा मी ठेवलेला आहे एका पातेल्यामध्ये. तर मी अगोदर काल जे दही लावलं होतं तर त्याचं थोडंसं पाणी असं आरा आलेलं होतं, तर तेच मी विरजण म्हणून त्या साईजच्या भांड्यात टाकलं. तर छान असं मग दही तयार होतं. तर इथं मला आज ना स्वयंपाक काही जास्त नव्हता, कारण खिचडी आणि उपवासाचंच आपलं बटाटा चिप्स वगैरे हे तळायचं होतं. तर ते काय मी घरीच केलेलं असतं, वर्षभर मला टिकतं. आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर मग मी लगेच ते वेपर्स वगैरे करून घेणार आहे, कारण मग वर्षभर आणि मुलांना पण बटाटा वेपर्स, नंतर बटाट्याची चकली ही आवडते. तर आम्ही त्याला खारुडं म्हणतो बटाट्याच्या चकलीला. तर तुम्ही काय म्हणता, वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावं आहेत. तर आम्ही त्याला खारुडे म्हणतो किंवा इथंच आमच्या इथंसुद्धा खारवडेसुद्धा म्हणतात आणि खारुडंसुद्धा म्हणतात. तर थोड्याशा मिरच्या इथं मी घेतलेल्या आहेत, थोड्याशा मिरच्यामध्ये कट देऊन तळायला मी त्या घेणार आहे आणि बाकीच्या मग नंतर खिचडीमध्ये बारीक करून घालणार आहे. तर इथं आता खिचडी आणि अगोदर तळण तळून घेते त्याच कढईत आणि नंतर त्याच कढईत खिचडी पण करून घेणार आहे. म्हणजे जास्त भांडी पण नाही भरत, पण काहीही म्हणा, आपल्याला पदार्थ एक करायचा असो किंवा दोन करायचा असो किंवा चार माणसांचा स्वयंपाक करायचा असो किंवा दहा माणसांचा, आपल्याला भांडी पडायची तेवढीच पडतात. आणि कितीही तुम्ही हे करा तरी पण मी प्रयत्न असतो माझा. आणि थोडीशी भांडी मला काही मी एकदमच अशी म्हणजे सकाळची स्वयंपाकाची एकदाच, नंतर चार पाच वाजता एकदाच, म्हणजे मुल मग चा पाच वाजता पाच साडेपाच वाजता घासली की त्याच्यामध्ये मुलांचे डबे वगैरे सुद्धा घासून जातात, मग संध्याकाळी जादा भांडी राहत नाहीत. तर असं माझं मग तीन वेळा मी दिवसातून भांडी घासते. तर थोडंसं दही मी खायलासुद्धा लावणार होते म्हणून ते एका भांड्यात इथं काढून घेतलेलं आहे. जास्त गरम नाही म्हणून मी प्लास्टिकमध्ये घेतलेलं आहे. प्लास्टिक मी शक्यतो जास्त गरम काही पदार्थ असतील त्याला वापरत नाही, थंड झाल्यानंतरच प्लास्टिकमध्ये ठेवते. तर इथं आता माझा चहासुद्धा झालेला होता. तर बटाटे वगैरे मला चिरून घ्यायचे होते, तर चहा पीत पीत मी ते सगळं करून घेणार होते. बटाट्याची साल पण काढून घेते लगेचच. थोडंसं पाणी, बटाटा असाच ठेवला तर काळा पडतो, म्हणून मी थोडंसं पाणी घेतलं आहे पातेल्यामध्ये. आणि इथं मग संध्याकाळी मी भगर आमटी करणार आहे. आता खिचडी केलेली आहे, म्हणजे करणार आहे, आत्ता खिचडी करणार आहे आणि संध्याकाळी भगर आमटी करणार आहे. तर मुलं पण दिवसभर खे दिव मुलांना खिचडी आवडतेच, पण कसं खिचडी पचायला जड असते, मग दिवसभर असं खिचडीवरती म्हणल्या मुलांच्या पोटाला त्रास होऊ शकतो, म्हणून संध्याकाळी भगर आमटी करणार आहे. तर इथं मग आता खाली बसून इथं मी अगोदर बटाटा चिरून घेते आणि चहा पण पिऊन घेते, तर दोन्हीही कामं मग माझी होऊन जातील. तर जास्त काय म्हणजे आता बटाटा इथं चिरायचा आहे, पण समजा मी काही पण चिरायचं असलं ना खालीच इळीवरती चिरते. मला चाकूने जास्त पटपट उरकत नाही, ज्याचा त्याचा प्रश्न असतो, पण मला इळीने पटपट उरकतं, तेवढं चाकूने उरकत नाही, म्हणून मी खालीच असं सगळं ते चिरून घेते. आणि हेच मला बरं वाटतं खाली बसून, कितीही मग चिरा, कितीही वेळ चिरा. आणि नंतर मग खिचडी लगेच मी करून घेणार आहे. तर आज शनिवार पण आहे, मुलांची सकाळची शाळा पण आहे, तर त्यांना पण मला डब्याला द्यायचं होतं, त्यामुळे माझी गडबड चाललेली होती. तर त्यांना खिचडी आणि तळण हे द्यायचं होतं. तर इथं अगोदर आता मी कढई, मोठीच कढई ठेवलेली आहे, कारण साबुदाणा भरपूर करायचा आहे आणि त्याच्यामुळं मग छोट्या कढईत जास्त हलवाय पण येत नाही आणि तो मग चिकट चिकट होतो, तर तसला काही मग खाऊ पण वाटत नाही, मलाच काय मुलांना पण खाऊ वाटत नाही, म्हणून मोठीच कढई ठेवली. आपल्याला हलवायला पण असं मोकळ्या अंगानं येतं, बारक्या कढईमध्ये इकडे सांडेल तिकडे सांडेल ही भीतीच असते. तर इथं आता अगोदर तळण तळून घेते आणि नंतर खिचडी करून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझ्या मागे बघा काही पक्ष्यांचा आवाज येतोय बघा. तर हे आमच्या इथं हे असतंच, दिवसातून खूप वेळा ह्या हे म्हणजे थव्या थव्यानेच हे पक्षी येतात आणि हे असं कालवा करतात, पण ते एक बरोबरच असतं, तर ते आपल्याला सावधसुद्धा करत असतात काही काही वेळी. तर हे जे पक्षी आहेत ना, ते साप दिसला, मुंगूस, आमच्या इथं मुंगूससुद्धा दिसतं, साप, मुंगूस, मांजर या प्राण्या हे प्राणी दिसले का त्यांचा खूप कालवा होतो. तर कधी कधी हे आपल्याला सावधसुद्धा करत असतात आणि कधी कधी वाटतं काय एवढ्या ओरडतायत, काय एवढ्या म्हणजे कानाला इतकं यांचा आवाज कर्कश असतो, ऐकू वाटत नाही आणि एकदमच त्या ओरडायला चालू करतात, पण काही काही सावध पण करतात. त्यामुळे त्यांच्याकडून आपल्याला फायदासुद्धा आहे आणि तोटासुद्धा आहे. तर बघा आता त्यांनी ओरडायला चालू केलेला आहे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये आवाज येत असेल, पण ते इतकं पण माझ्या जवळ नाही, पण तरीसुद्धा त्यांचा आवाज येतोय.
तर इथं आता मी खिचडी करायला लागलेली आहे. तर काय झालं होतं, मिरची जी आहे ती मी बारीक वाटूनच टाकणार होते, पण ऐनवेळी लाईट गेली म्हणून मग मी ते बारीक चिरून मिरची टाकायचा प्लॅन केलेला आहे. तर इथं अगोदर मिरची तळून घेतली मी आणि त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकून पण घेते. तर मीठ टाकल्यामुळं मिरचीचा तिखटपणा थोडासा कमी होतो. आणि नंतर मग कढईत जे तेल आहे त्याच्यामध्ये मी मिरची आणि बटाटा टाकलेला आहे. बटाटा आणि मिरची छान असं परतून घेते. तर उपवासाचं तेल मी जे आपण तळताना जे तेल जादा घेतलेलं होतं ते काढून खाली इथं डब्यात सेपरेटच ठेवलेलं आहे उपवासासाठी, मग ते वापरता येईल म्हणून. आणि इथं पिशवीत थोडंसं खाली नितळलेलं तेल होतं तर ते सुद्धा डब्यात ओतलं. तर आपल्या गृहिणींना सवय असते बघा, काहीही वाया जाऊ द्यायचं नाही. तर तो आपला जन्मसिद्ध हक्क असल्यासारखं प्रत्येक गृहिणी ते पाळतेच पाळते. आणि मला पण वाटतं पाळावंच, कारण वेस्ट काही जाऊ नये असं प्रत्येक महिलेला वाटतं. आणि घरातील महिलेकडे हा गुण असला की घर छान चालतं, आर्थिक बजेटमध्ये चालतं. तर इथं छान असं बटाटा, हिरवी मिरची मी टाकलेली ती वाफलून घेतलेली. आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकते आणि नंतर मग मी साबुदाणा जो आहे तो रात्रीच भिजत घातलेला होता, कारण उद्या लवकर लागणार हे मला माहीत होतं म्हणून मी रात्रीच भिजत घातलेला, त्यामुळे छान असा तो भिजलेला होता. तर तो मी लगेच साबुदाण्याच्या कुटावरती तो टाकून घेते. छान असा मोकळा मोकळा करून घेतला. तोपर्यंत मला आठवलेलं, मला एक अर्जंट कॉल करायचा होता, तर तो सुद्धा मी इथं कॉलिंग चालू केलं आणि इथं आपलं काम पण चालू, कारण सकाळची वेळ होती, असं बसून बोलायला काही वेळ नव्हता. खिचडी तर मला करणं म्हणजे भागच होतं एक साडेसात पावणे आठ वाजेपर्यंत. तर ते मी मग उरकून घेतलं फोनवर बोलत बोलत. इकडं खिचडी हलवायचं सुद्धा माझं काम चालू होतं. तर बऱ्याचशा बायका बघा हे माझ्या पद्धतीनेच काम करत असतील, कारण बायकांना काय असं म्हणजे जास्त वेळ नसतो घरकामातनं, म्हणजे सेपरेट असं फोनवरती बोलत बसायला. काम करत करतच शक्यतो मी तर तसंच करते, काम करत करतच बोलते. तर इथं माझे आता थोडंसं मला खिचडीमध्ये कूट कमी वाटत होतं म्हणून मी आणखी थोडंसं घातलेलं आहे. जास्त तर कमी कूट असलं तरी पण खिचडी अशी चिकट चिकट होते, मग ती काही खाऊ वाटत नाही. मोकळी मोकळी खिचडी असली तरच खाऊ वाटते. आणि छान इथं अशी माझी मोकळी मोकळी खिचडी झालेली होती. तर मोठी कढई घेतली म्हणून बरं झालं, बारक्या कढईमध्येही बसलंच नसतं. तर आता सगळं झालेलं होतं, मुलं वगैरे शाळेत गेलेली, हे सुद्धा गेलेले होते, सगळे जिकडं तिकडं झालेलं होतं. तर इथं आता मी पण लगेच भांडी पण घासून घेतली. भांडी फक्त बघा खिचडी आणि तळणच तळलेलं होतं.
भांडी बघा, जाळं भरून भांडी पडलेली. तर मला सवयच आहे बघा, थोडी थोडी मी भांडी घासते लगेच धुवून घेते, थोडी थोडी घासते लगेच धुवून घेते. सगळे एकदम घासून ठेवत नाही, तर मला ती सवयच आहे. मी पहिल्यापासून तशीच भांडी घासते, थोडी थोडी घासते लगेच धुते, थोडी थोडी घासते लगेच धुते. आणि जाळं भरत आलेलं होतं बघा, भांडी नाही नाही म्हणता एवढी पडलेली होती. उलट ते चपाती कालवण केली एवढी भांडी पडत नाही, एवढी भांडी आज पडलेली होती. तर असू द्या, आपलं रोजचंच आहे, त्याच्यामध्ये काय असं वेगळं नाही. तर मला अजून कपडे धुवायचे होते, तर ते पण लगेच मी धुवून घेणार होते भांडी झाल्यानंतर. आणि इथं काय झालं होतं, वेपर्स जे आहेत ना ते माझे संपलेत, आता लास्टच होतं, त्याच्यामुळे तोसुद्धा मी डबा इथे घासायला घेतलेला आहे. आता नवीन वेपर्स आत्ता करायचे आहेत. तर बाजारामध्ये आता बटाटा आमच्या इथे तीस रुपये, जादा घेतला तर पंचवीस रुपये किलोने भेटतोय. तर तो आणून लगेच वेपर्स वगैरे करून ठेवायचे आहेत. नंतर बटाटा खूप महाग होतो पुढल्या महिन्यात बघा, कारण सगळीकडे उन्हाळा सामानची बायकांची लगबग चालू असते आणि त्याच्यामुळे बटाटा महाग होतो. तर म्हणून मग मी आत्ताच बटाटा आणून करून घेणार आहे. आणि माझं म्हणजे चटणीसुद्धा संपलेली आहे, जो आपण काळा मसाला करतो ना तो, तर तोसुद्धा मला करायचा आहे. तर भांडी वगैरे झाले लगेच किचन ओटासुद्धा स्वच्छ करून घेते लागलीच, म्हणजे माझं इथलं किचनमधलं सगळं काम आटोपून जाते. आणि त्याच्यानंतर मग लगेच भांड सॉरी कपडे धुवून टाकते. आणि तर यावर्षी ना आंबे खूप लागलेले आहेत, पण एवढे काही लाभत नाहीत, कारण याच्यामधले काही गळून जातात, काही असं म्हणजे पिवळं पिवळं पडून खाली पडतात. आणि बघू आता लागले तर भरपूर छोटे छोटे दिसायला लागले, पण आता किती लागतायत किती राहतायत याच्यावरती बरंचसं अवलंबून आहे. तर इथं कपडे मी सुकवत टाकत होते तारेवरती, आणि तुम्हाला आंबेसुद्धा दाखवणार आहे. तर मैत्रिणी, तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ माझ काढून माझे व्हिडिओ पाहता त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि असाच मला सपोर्ट कायम तुमचा राहू द्या. तर कपडे काय आज जादा नव्हते, थोडेसेच होते, पण सकाळ सकाळच आपले कपडे धुतले की मग दिवसभर काय वाटत नाही. कपडे राहिले की मला तर सगळं काम राहिल्यासारखं वाटतं, म्हणून मी कपडे तेवढे अजिबात मागे ठेवत नाही. कपडे सकाळी लवकरच दहा वाजेपर्यंत धुवूनच घ्यायचे. तर आता माझी सगळी कपडे झाली होती, कपडे आज थोडीच होती, पण तेवढीसुद्धा मग मी ठेवत नाही.
तर इथं बघा आंबे बघा, असे छोटे छोटे असं इथं दिसायला लागलेत आंबे, छोटे छोटे इथं अजून एकदम. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. बाय बाय, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.